दिवाळीच्या आधीच केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेत देशभरातील मजूर कामगारांना मोठा गिफ्ट दिला आहे. केंद्र सरकारने किमान वेतन दरात वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने देशदेशातील मजूर कामगारांच्या वेतनासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारने कामगारांसाठी असलेला परिवर्तनीय महागाई भत्ता यामध्ये बदल केला आहे. मजुरांना दिला जाणाऱ्या किमान वेतन दरात ही वाढ केली असून तो प्रतिदिन एक हजार पस्तीस रुपयाची कर रुपये करण्याची घोषणा केली आहे. किमान वेतन दर वाढल्यामुळे कामगारांच्या हातात किती पैसे येतील ते आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. त्या त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या निर्णय झाल्यानंतर अकुशल मजुरांना आता किती पैसे मिळणार आहे, म्हणजे या निर्णय झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारने अकुशल मजुरांच्या किमान वेतनामध्ये मोठी वाढ करण्याचा निर्णय घेतला. पी टी आय वृत्तसंस्थेने दिलेल्या वृत्तानुसार रोजगार मंत्रालयाकडून याबद्दलची माहिती दिली गेली आहे. मजुरांचे जीवनमान उंचवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचे सरकारकडून सांगण्यात आले आहे. दुसरा, किमान वेतन दरांमध्ये बदल करण्यात आल्यानंतर स्वच्छता कामगार, हमाल म्हणून काम करणाऱ्या अकुशल क्षेत्रातील अ श्रेणीतील किमान वेतन दर सातशे त्र्याऐंशी रुपये प्रतिदिन असेल. त्यामुळे या मजुरांना महिन्याला वीस हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये इतका पगार देण्यात येणार आहे, म्हणजे मिळणार आहे. दुसरा, या मजुरांना महिन्याला मिळेल सव्वीस हजारपेक्षा जास्त पगार. तर कोणता मजूर आहे ते पहा. सरकारकडून मजुरांच्या वेगवेगळी वर्गवारी करण्यात आलेली आहे. त्या श्रेणीनुसार किमान वेतन दर निश्चित केलेले आहेत. त्यात आता वाढ करण्यात आली असून अर्धकुशल मजुरांसाठी किमान वेतन दर प्रतिदिन आठशे अडुसष्ट रुपये इतका करण्यात आला आहे. त्यामुळे त्यांना दर महिन्याला बावीस हजार पाचशे अडुसष्ट रुपये मिळणार आहे. कुशल कामगारांबद्दल म्हणजे लिपिक किंवा विनाशस्त्र सुरक्षा रक्षक गार्ड यांच्या किमान वेतन दर प्रतिदिन नऊशे चौपन्न रुपये केला आहे. त्यामुळे त्यांना महिन्याला चोवीस हजार आठशे चार रुपये मिळतील. उच्चकुशल कामगारांच्या वेतन किमान वेतन दर प्रति एक हजार पस्तीस रुपये करण्यात आला असून त्यांना महिन्याला सव्वीस हजार नऊशे दहा रुपये मिळणार आहे. नवीन किमान वेतन दर कधीपासून लागू होणार? मजूर कामगारांच्या वेतन दरात वाढ करण्यात आल्यानंतर श्रम मंत्रालयाकडून सांगण्यात आले आहे की पुढच्या महिन्यापासून म्हणजे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून नवीन किमान वेतन दर लागू होईल. या कामगारांना एप्रिल दोन हजार चोवीसपासूनची थकीत रक्कमही दिली जाईल. अशा प्रकारचा महत्त्वाचा निर्णय कामगारांबद्दल केंद्र सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचा नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.